डीजेच्या आवाजावरून सुरू झालेल्या किरकोळ वादाचं रूपांतर बेदम मारहाणीत झालं. यात दोन गटात बेदम हाणामारी होऊन वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. दोन्ही गटानं एकमेकांविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. नागपूरच्या MIDC police ठाण्याअंतर्गत राय टाऊनमध्ये हा प्रकार घडला. हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत रायटाऊन सोसायटीतील रहिवासी वृषभ भातकुलकर हे nagpur शहर पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाची पार्टी आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी त्यांनी डीजे साऊंड सिस्टीम लावली होती. त्या रात्री 10च्या सुमारास सोसायटीचे सचिव अभयदास आले आणि त्यांनी वृषभला आवाज कमी करून बंद करण्यास सांगितलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन वृषभनं त्या दिवशी साऊंड सिस्टीम बंद केली. मात्र सोमवारी म्हणजेच 24 नोव्हेंबरच्या संध्याकाळी याच सोसायटीमधील मिलिंद अंधारे यांनी आपल्या मुलीच्या लग्नापूर्वी त्याच सोसायटीमध्ये मेहंदीचा कार्यक्रम आयोजित केला होता, जिथे डीजे लावण्यात आला. आवाज खूप मोठा झाल्यावर आणि रात्रीचे 10 वाजून गेल्यावरही डीजे बंद न करण्यात आल्यानं वृषभ भातकुलकर यांनी सोसायटीचे सचिव अभयदास यांना फोन करून डीजेचा आवाज बंद करण्यास सांगितलं. मात्र फोनवर दोघांचा वाद झाला. त्यानंतर सोसायटीचे अध्यक्ष अनिल शर्मा खाली पार्किंग परिसरात आले, तसंच वृषभ भातकुलकर देखील आले. दोघांमध्ये शाब्दिक वाद वाढून हाणामारी झाली आणि प्रकरण MIDC police ठाण्यात पोहोचलं. या प्रकरणी वृषभ भातकुलकर आणि अनिल शर्मा यांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली.